नमस्कार, तर <clears throat> मी आम्रपाली, तुमचं आम्रपाली रेसिपीमध्ये, आम्रपाली मराठी रेसिपीमध्ये तुमचं मनापासून मी स्वागत करते. तर आज खूप सिंपल पद्धतीने मी पालक पराठे बनवणार आहे. तर चला बघूया. तर ही पालक आणि तुरीची डाळ मी शिजवून घेतलेली आहे. मस्त शिजलेले आहे आपला पालक आणि डाळ. हिरवी मिरची घेतलेली आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक लसणाचा कांदा पूर्ण सोलून घेतला आहे. ह्याच्यामध्ये मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करायचं आहे. ह्याच्यामध्ये जिरं टाकायचं, तर ह्याच्यामध्ये जिरं टाकायचं आपल्याला आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचे, बारीक करून घ्यायचे. तर ही मी बारीक केलेला मसाला तेलामध्ये परतून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची अर्धा चमचा, थोडीच टाकायची हळद, जास्त टाकायची नाही. तर आता ही शिजवलेली भाजी आपल्याला ह्याची फोडणी द्यायची, ह्याच्यामध्ये टाकायचं. मस्त परतून घ्यायची भाजी आपल्याला ही. ह्याच्यामध्ये मीठ टाकायचे, एक चमचा मीठ. मस्त मिक्स करून घ्यायचे. खूप छान कलर आलेला आहे ह्याचा, तुम्ही बघू शकताय. तर खूप छान पद्धतीने आपली पालकाची भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता ही थंड झाल्यानंतर ह्याच्यात गव्हाचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद करते आणि ही भाजी एक दहा ते पाच मिनटं गार होण्यासाठी ठेवायची आपल्याला. ही मी टमाटे बाजूला काढून ठेवलेले आहेत, टमाटा, कांदा, ह्याची आपल्याला चटणी बनवायची पराठ्याबरोबर खायला. तर ही ह्याची प्रोसेस आपण बघूया. तर अशा पद्धतीने मी टमाटे भाजून घ्यायचं चाललं आहे माझं आणि आपली भाजी थंड झालेली आहे. ह्याच्यामध्ये आता मी गव्हाचं पीठ मळणार आहे. काय टाकायची गरज नाही, अगोदरच मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. तर ही गव्हाचं पीठ मी ह्याच्यामध्ये चाळून घेते.
जेवढं भाजीत पीठ लागणार आहे तेवढंच घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये परत नंतर पाणी वगैरे काय टाकायचं नाही, भाजीतच पीठ मळून घ्यायचं आहे. तर ही पालक बनवायसाठी आपलं पीठ तयार झालेलं आहे. आणि लसूण, कांदा, मिरची ही पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. चटणी बनवायची पालकाबरोबर, ही पराठ्याबरोबर खाण्यासाठी. तर ही अशा प्रकारे मी भाजून घेते सगळं. तर हे मी सगळं भाजून घेतलेलं साहित्य ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये एक अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे आणि बारीक करून घ्यायचं, आपली चटणी तयार. तर अशा प्रकारे आपली चटणी तयार झालेली आहे पराठ्याबरोबर खायला. आता पराठा बनवून घेते. तर अशा पर अशा पद्धतीने पराठा मी लाटून तयार केलेला आहे आणि एक तव्यात टाकलेला आहे. तर हे आपल्याला शेकून घ्यायचं आहे. ह्याला थोडं तेल लावायचं आहे, दुसऱ्या साईडनं पण शेकायचं आहे व्यवस्थित. तर खूप छान पद्धतीने आपला पराठा शेकलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर खूप छान पद्धतीने पराठे तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय.